काँग्रेस खासदार आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत जाऊन भारतातील आरक्षण संपवण्यासंदर्भात विधान केलंय. यानंतर राजकीय वर्तुळात अनेक प्रतिक्रिया उमटल्या. राहुल गांधींवर बोचऱ्या शब्दात टीका करण्यात आली. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधींबद्दल केलेल्या विधानामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. काही ठिकाणी गुन्हेही दाखल करण्यात आले. यानंतर आता संजय गायकवाड यांनी राहुल गांधींसमोर एक अट ठेवली आहे. प्रत्यक्षात देशाला 400 वर्ष मागे नेण्याची काँग्रेसची योजना आहे. काँग्रेसचा खरा चेहरा समोर आलाय. जे त्यांच्या पोटात होतं ते बाहेर आलं आहे. बाबासाहेबांनी जातींना रिझर्वेशन दिले होतं. लोकसभा निवडणुकीत भाजपा हे रिझर्वेशन रद्द करणार असल्याचा खोटा प्रचार केला गेला. काँग्रेसनं निवडणुकीत मतं मागितली. आता त्यांचा खरा चेहरा समोर आलाय. अशा प्रकारचे वक्तव्य करणाऱ्या राहुल गांधींची जीभ कापली पाहिजे. जो कापेल त्याला 11 लाख रुपये देणार. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात SC, ST, OBC यांना समाजात ताठ मानेनं जगण्यासाठी आरक्षण दिलं. काँग्रेसचे नेते विदेशात जाऊन माझ्या देशातलं रिझर्वेशन संपवायचं आहे असं वक्तव्य करतात. पोटातील मळमळ त्यांनी ओकून दाखवली. लोकसभेला फेक नॅरेटिव्ह ठेवून लोकांची मते घेतली. या शब्दात संजय गायकवाड यांनी टीका केली होती. मीडियाशी बोलताना संजय गायकवाड म्हणाले की राहुल गांधी यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केलाय, संविधानाचा अपमान केलाय, संपूर्ण देशाच्या पीडित समाजाचा अपमान केला आहे. त्यांनी मुंबईच्या चैत्यभूमीवर जाऊन तिथे माथा टेकावा किंवा नागपूरच्या दीक्षाभूमीवर माथा टेकावा. बाबासाहेब आंबेडकरांची माफी मागावी. राहुल गांधी यांनी तसं केलं तर जी घोषणा केली आहे की त्याबाबत माझे शब्द मी मागे घेईन, असे गायकवाड यांनी स्पष्ट केले. दरम्यान काँग्रेस नेते आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी संजय गायकवाड यांच्या विरोधात दिल्लीत तक्रार करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री रवनीत बिट्टू यांच्यासह संजय गायकवाड यांच्या विरोधात ही तक्रार दाखल झाली आहे. के.सी. वेणुगोपाल यांनी राहुल गांधींबाबत भाजप नेत्यांनी वापरलेल्या भाषेवरून सर्व राज्य काँग्रेसला पत्र लिहिलंय. या पत्रात त्यांनी राहुल गांधींविरोधात अपशब्द वापरणाऱ्या भाजप नेत्यांविरोधात निदर्शनं करण्यास सांगितलंय. एम न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.